Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील मांडवे शिवारातील गट नंबर 82 मध्ये एक मादी बिबट्या मृत अवस्थेत आढळून आल्याने खळबळ उडाली असून भारुडखेडा तोंडापूर रस्त्यावर दिनांक 26 डिसेंबर रोजी सदा मोकासरे यांच्या शेतात ही घटना उघडकीस आली आहे. सदर घटनेची माहिती परिसरातील नागरिकांनी वनविभागाला दिल्यावर वनविभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. तेथील घटनेची सखोल चौकशी केली असता सदर ठिकाण वनक्षेत्रापासून 3 ते 4 किलोमीटर अंतरावर असल्याचे आढळून आले असून मृत बिबट वनक्षेत्र कार्यालय जामनेर येथे आणून सदर बिबट्याचे शवविच्छेदन केले असता मृत बिबट हे साधारण 3 वर्षाचे मादी जातीचे असल्याचे त्यांनी सांगितले आणि त्याचा मृत्यू विद्युत तारेच्या शॉक लागून झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे.
या ठिकाणी बिबट्या मादीचं एक दुःखद घटना झालेली आहे, मृत झालेली आहे मादी. खरं तर याला कारणं जर असतील तर होणारी वृक्षतोड, जे आज जंगलामध्ये वृक्षतोड होती आणि हे प्राणी गावाकडे येत आहेत. आज जर बघितलं तर त्या बिबट्याच्या पायाला कुठेतरी जखम झालेली आहे आणि ती जखम कोणीतरी शेतकऱ्यांनी करंट सोडलेला असल्यामुळे किंवा झटका मशीनच्या जे शेतकरी झटका मशीन लावतात त्या करंटमुळे सुद्धा याचा मृत्यू झालेला आहे असं प्रथमदर्शनी एक लक्षात येत आहे. खरं तर आमच्या प्राणी मित्र संघटनेने अगोदर सुद्धा या झटका मशीनवरती बंदी घालावी असं आम्ही बरेच वेळेस पत्रव्यवहार केलेला आहे, आंदोलनही केलेलं आहे, परंतु यावर कुठल्याही प्रकारची बंदी या ठिकाणी येत नाही. कारण ज्यामध्ये होल्ड सोडला जातो आणि तो प्राण्यांसाठी खूप घातक आहे, वन्य प्राण्यांसाठी, कारण की वन्य प्राणी कितीही असेल तरी तो घाबरट असतो. जर त्याला शॉक लागला तर त्याचा डायरेक्ट परिणाम त्याच्या हृदयापर्यंत होतो आणि तो मृत होऊ शकतो. त्या अशा घटना संपूर्ण महाराष्ट्रात कितीतरी घडतायत, परंतु त्याकडे कोणीही लक्ष देत नाही. आज ही घटना घडलेली खरं म्हटलं तर प्राणी मित्र संघटनेसाठी दुःखद घटना आहे की वन्य प्राणी वाचायला पाहिजे यासाठी बरेच प्रकारचे कष्ट हे प्राणी मित्र संघटना घेत आहे, परंतु यावरती कुठेही या संघटनांना न्याय मिळत नाही किंवा प्राण्यांना न्याय मिळत नाही असं आम्हाला या ठिकाणी म्हणावंसं वाटेल.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.